मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेलं आहेत. आज जे आहे ते बिग बॉसमधून जे आहे ते एका सदस्याचे इविक्शन झाले आहे. तसं तर दोन सदस्य गेले आहेत, पण सर्वांच्या मनातला एक सदस्य गेला आहे, तो म्हणजे पंढरीनाथ जे आहे ते गेलेले आहेत, पॅडीदादा गेलेले आहेत. अशी न्यूज जी आहे ते मोठ्या मोठ्या चॅनलवर व्हायरल होते. बऱ्याचशा पेजेसवर जे आहे ते ही न्यूज दिसते की पॅडीदादा जे आहे ते घराच्या बाहेर गेलेले आहेत. आणि दुसरा जे आहे ते सर्वात शेवटी वर्षाताई होत्या, त्याच्यानंतर निक्की होती. मात्र निक्की आणि वर्षाताई न जाता जान्हवीही जी आहे ती शोच्या बाहेर गेलेली आहे. आणि डी पी दादाचीही न्यूज येते, मात्र ती आणखी कन्फर्म नाही आहे, कारण आपल्याला माहिती आहे की या वीकमध्ये तिघा जणाला बाहेर जावं लागणार आहे. पॅडीदादा का केले? पॅ पॅडीदादा तर टॉप फाईव्हमध्ये होते, लोकांचे वोट जे आहे ते त्यांना चांगले होते. शो सर्व डिसिजन एका गोष्टीवरती घेत असतं शेवटी, ते म्हणजे पॉप्युलॅरिटी पोल्स. पॉप्युलॅरिटी पोल्स हे पॅडीदादाचे कमी होते आणि निकी, जान्हवी किंवा डी पी असेल किंवा वर्षाताई असेल यांचे जास्त होते. त्याच्यामुळे या वीकमध्ये पॅडीदादा तरी नाईंटी नाईन पर्सेंट बाहेर गेलेला आहे. बाकी आता डी पीची आणि वर्षाताईची किंवा जान्हवीची न्यूज यायची राहिली. निक्कीला तरी बिग बॉस आत्ताच बाहेर काढणार नाही आहे, कारण आणखी एक आठवडा बाकी आहे. कारण काल पत्रकार आले तेव्हा तिलाही म्हणले की तुझ्याशिवाय एपिसोड होऊ शकत नाही, कारण बिग बॉसमध्ये चांगल्या लोकांचं काम नाही आहे. घनश्याम म्हणला तसं तिथं कल्ला करणारेच लोकं पाहिजे. लो शोची थीमच शोची थीमच आहे कल्ला. बाकी पॅडी दादा गेले असतील का नाही, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.